Welcome मित्रांनो, नॉर्थ पब्लिकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आमच्या चॅनलवर स्पर्धा परीक्षेसाठी येणारी वेगवेगळ्या प्रकारची गणितं अपलोड होत असतात. त्याचप्रमाणे ती गणितं तुम्हाला सोप्यात सोप्या पद्धतीमध्ये सोडवून देण्याचा प्रयत्न केला जातो. त्याचप्रमाणे ते गणितासाठी जे शॉर्टकट्स आहेत ते पण तुम्हाला दिले जातात. तुम्ही जर अगोदरचे जर आमचे व्हिडिओ बघितले नसतील तर तुम्ही त्या आय बटनवर क्लिक करून प्लेलिस्ट ओपन होईल, त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला पाहिजे तो व्हिडिओ बघू शकता. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ संपल्यानंतर एक थंबनेल येईल, त्याच्यावर पण तुम्ही क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, आता आपण आजचं गणित कोणतं आहे ते बघूया. तर एका राशीचे अवयव x अधिक 3 व x अधिक 2 आहेत तर ती राशी कोणती? तर आपलं जे आजचं गणित आहे ते कशावरचं आहे? तर तुम्हाला अवयव दिलेले आहेत आणि त्याच्यावरून आपल्याला काय करायचं आहे तर राशी काढायची. तर यासाठी तुम्हाला मी एक सूत्र देणार आहे. तर समजा x अधिक a आणि x अधिक b हे काय असतील? अवयव असतील. काय असतील? अवयव असतील, राशीचे अवयव असतील. आणि तुम्हाला जर त्यांनी काय विचारले, राशी विचारली असेल, तुम्हाला जर परीक्षेमध्ये राशी विचारली, अवयव काय झाले दिले, अवयव काय झाले त्यांनी दिले, अवयव काय झाले दिले त्यांनी, x अधिक a आणि x अधिक b, आणि विचारले काय राशी. तर यासाठी सूत्र आहे तुम्हाला x वर्ग अधिक a अधिक b x अधिक a गुणिले b. तर हे सूत्र तुम्ही लिहून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारचं जर गणित आलं तर हे सूत्र तुम्ही वापरून डायरेक्ट तुम्ही गणित सोडवू शकता. तुम्हाला कोणतेही जास्त कॅल्क्युलेशन करायची गरज लागणार नाही. तुम्हाला फक्त ठराविक बेरजेचे की आणि गुणाकाराचे नियम माहीत पाहिजेत. त्यासाठी मी एक व्हिडिओ बनवला आहे मागच्या वेळी, तर तुम्ही जर तो बघितला नसेल तर इथं आय बटनवर मी एक लिंक देतो, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर यामध्ये तुम्हाला गुणाकाराचे आणि बेरजेचे ते नियम सांगितलेले आहेत, त्याचा तुम्ही सराव करा, म्हणजे या प्रकारचं गणित तुम्हाला परीक्षेला सोडवता येईल. तर आता बघा पहिल्यांदा x वर्ग, आता इथं काय आहे बघा, a ची किंमत काय आहे, तर a ची किंमत आहे इथं 3 आणि b ची किंमत काय आहे, तर b ची किंमत आहे इथं 2. तर x अधिक a आणि x अधिक b मी कशावर कंपेअर केलं, x अधिक 3 आणि x अधिक 2. तर हे मी कंपेअर केलं किंवा तुलना केली कशाबरोबर, x अधिक a आणि x अधिक b बरोबर. तर मला a ची किंमत मिळते 3 आणि b ची जी किंमत आहे ती किती मिळते मला 2. तर मला a ची किंमत मिळाली 3 आणि b ची किंमत मिळाली 2. तर आता मी काय करणार आहे, हे सूत्र वापरणार आहे. तर सूत्र काय आहे, x चा वर्ग अधिक a अधिक b म्हणजेच काय 3 अधिक 2 x अधिक 3 गुणिले 2. X वर्ग अधिक 3 अधिक 2 x अधिक 3 गुणिले 2. X वर्ग अधिक 3 आणि 2 किती, 5 x अधिक 3 दोन्ही 6. तर याला आपलं उत्तर.
तर आपलं उत्तर बघा, एक्स वर्ग अधिक 5 एक्स अधिक 6. तर इथं ऑप्शनमध्ये बघूया. पहिला ऑप्शन एक्स वर्ग अधिक 6 अधिक अधिक 6 एक्स अधिक 5, एक्स वर्ग अधिक 7 एक्स अधिक 5. तर ऑप्शन पण तुम्ही केअरफुली किंवा काळजीपूर्वक बघायचे आहेत की जेणेकरून परीक्षेमध्ये तुमचा जो मार्क आहे तो गडबड केल्यामुळे जाणार नाही. तर माझा ऑप्शन काय बघा, एक्स वर्ग आहे, नंतर 5 एक्स आहे, नंतर 6 आहे. तर पहिल्यांदा एक्स वर्ग सगळीकडे आहे, 5 एक्स अधिक 6, म्हणजे तिसरा जो ऑप्शन आहे तो जो माझा आहे बरोबर आहे. तर परीक्षेमध्ये उलटं पण विचारू शकतात की तुम्हाला त्यांनी राशी दिलेली असेल आणि त्याच्यावरून त्यांनी अवयव विचारले. तर अशा प्रकारची गणित आपण नंतर बघायचे. तर आताचे जे गणित आहे कसं होतं, तर तुम्हाला राशीचे अवयव दिलते आणि त्याच्यावरून तुम्हाला राशी काढायची होती. तर ठीक आहे, ते आपले गणित पूर्ण झाले. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.